आता बाजार आला का पाठवू, नाही तर उकुडा भरू. शेतकरी ना कष्टाखाली चालावं तसं म्हणायचं. काय शेतकऱ्याला उत्पन्न नाही, पण हे पोटासाठी करणे बारी.
सर्वसामान्य शेतकऱ्याच्या शेतमालाला हमीभाव मिळण्याची गॅरंटी कधी मिळणार, हाच सर्वसामान्य शेतकऱ्याचा प्रश्न आहे.
आजी, काय भाव आहे कांद्याला? लागवडीपासून काढणीपर्यंतचा खर्च किती आलाय आणि काय मिळालं?
एवढ्या एवढ्या कांद्याला ना म्हणजे 80-90 खर्च झाला असं.
हजार.
हा.
आणि आता काय भाव मिळेल?
आता ती पुढचं काय बाजार भेटतो, 10चा भेटतो का 8चा भेटतो, कसं काय आपण सांगणार?
मग हातात काय येणार तुमच्या?
मी सांगितलं ना, माती ती एखादा असंच फेल जाते शेतकरी.
मग कसं भागवता सगळं?
मग आता काय करायचं?
खतांचं काय? खतं कशी मिळतात, काय भाव आहे?
खतांली बाजारली बाई, 1200, 1300, 1400 गुण चाली खताची.
आता युरियाचं 500 रुपये गोणी.
साडेतीन.
आता काय करायचं?
530 रुपये.
कांदा ठेवणार का पाठवणार?
आता बाजार आला का पाठवू, नाही तर आहे, नाही तर उकुडा भरू.
हा,
2 वर्ष सोयाबीन पडून आहे घरात, बाजार नाही.
बाजार नाही ते
सोयाबीन किती पडू नये घरात?
30 पोत आहे.
बरोबर तुम्ही बोलते.
30 पोतं पडू नये.
हा.
आता नवीन सोयाबीन पेरायची वेळ आली जून महिन्यात.
शेतकरी ना कष्टाखाली चालावं तसं म्हणायचं. काय शेतकऱ्याला उत्पन्न नाही, पण हे पोटासाठी करणे बारी.
तर ह्याच कांद्याला मावळातून माणसं आणली तर गाडी भाडं 1500 रुपये दिलं. परत 40 माणूस होतं, 300 रुपये रोज दिला. ते कांदे पडले तेवढ्याला आम्हाला. आणि त्याच्यातून आता बाजार भेटतोय का नाही भेटतोय, मग जीव चुटमुट चुटमुट करून ठेवायचा आतमध्ये. टिकला तर ठीक, नाही तर चालला उकळलं.
एकरी 12,000 रुपये आता काढायचा दर चालू आहे कांद्याचा.
तिकडे चालत पण इथं 300 रुपये.
हा म्हणजे हे रोजाचं धरलं, उक्त धरलं तर 12,000 रुपये घेते.
हा, रोजाच.
हा,
पण ते नाही ना भेटते अहो.
नाही भेटती.
सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याचे आपण बघत असाल सातत्यानं, म्हणजे जेव्हा 40% निर्यात शुल्क आधी लादलं आणि त्यानंतर माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी घाईघाईने जपानवरून ट्विट करून कांदा आम्ही खरेदी करणार असं सांगून कांद्याचे भाव पाडले. त्यानंतर कांद्याला जेव्हा पुन्हा भाव चढायला लागले, 3 डिसेंबरला अचानक निर्यात बंदी लादण्यात आली आणि जवळपास 40-45 रुपयापर्यंत गेलेले भाव हे आता अक्षरशः 10-12 रुपयापर्यंत खाली आले. म्हणजे किलो मागं 30 रुपयाचं सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याचं नुकसान आहे. आणि अशा पद्धतीनं कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या आशांवर पाणी फिरवण्याचं काम आणि पाप हे मोदी सरकारनं केलेलं आहे. आजही हीच परिस्थिती. एवढ्या रणरणत्या उन्हामध्ये सर्वसामान्य माझा कांदा उत्पादक शेतकरी आताही कांदा काढतोय, पण आज त्यांना याची गॅरंटी नाही आहे ना खात्री नाही आहे. म्हणजे माननीय पंतप्रधान छाती ठोकून प्रत्येक गोष्टीची गॅरंटी देतात, पण माझ्या शेतकऱ्याच्या शेतमालाला हमीभाव मिळणार का याची गॅरंटी माझ्या देशाचे पंतप्रधान देऊ शकत नाहीत. हे दुर्दैव आहे, हे कृषीप्रधान देशाचं दुर्दैव आहे. अजूनही आपल्या देशाला मध्य प्रदेशच्या निवडणुका झाल्यानंतर पूर्णवेळ कृषी मंत्री नसावा, हे आपल्या देशाचं दुर्दैव आहे. आणि त्यामुळे इतर सगळ्या गॅरंट्या ठीक आहेत, पण सर्वसामान्य शेतकऱ्याच्या शेतमालाला हमीभाव मिळण्याची गॅरंटी कधी मिळणार, हाच सर्वसामान्य शेतकऱ्याचा प्रश्न आहे.